ठाण्यात यावर्षी टीम शिवसेना व युवासेना यांनी सामाजिक भान जपून दिवाळी पहाटचा उपक्रम पुढे नेण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये केवळ उजाळा वा जल्लोष नव्हे, तर दिवाळीनिमित्त शैक्षणिक साहित्य वितरणाचा प्रयत्नही करण्यात येणार असल्याचे आयोजित करणाऱ्यांनी सांगितले आहे. यावेळी युवासेना loksabha ठाणेचे अध्यक्ष नितीन सुब्राव लांडगे यांनी आपल्या घोषणेचा ढीग उचलला आहे. सोशल मीडिया पोस्टनुसार आयोजकांनी स्पष्ट केले आहे की यावेळी वेगळ्या पद्धतीचा दिवाळी पहाट साजरा केला जाणार आहे. या पहाट कार्यक्रमात सामाजिक बांधिलकीवर विशेष लक्ष देण्यात येणार असून युवा वर्गाला सहभागी करून शैक्षणिक सहभाग वाटप, सामूहिक जल्लोष आणि परंपरागत उत्सव स्मरण यांचा संगम साधला जाणार आहे.
नाही, नक्कीच युवा सेना शिवसेनेची दिवाळी पहाट ही जोशातच होते, परंतु मराठवाड्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे तिथे कुठेतरी सामाजिक भान जपत कुठलाही वायफळ खर्च न करता आम्ही शेतकऱ्यांच्या मुलांचं जे नुकसान झालेलं आहे त्यांना शैक्षणिक किट देऊन ही दिवाळी पहाट सामाजिक भान ठेवून साजरी करणार आहोत.